नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मार्गशीर्ष महिना अत्यंत शुभ असा दिवस आहे. ह्या महिन्यात खंडोबा महाराजांचे नवरात्र सुरू होत आहे. चंपाषष्ठी आणि मार्गशीर्षचे गुरुवारचे व्रत बरेच महिला पुरुष हे करत असतात, पण सर्वांना हे व्रत करणे शक्य नसते. अशा वेळेस काही नियम हे पाळायचे असतात. कळत नकळत का होईना पण आपल्या हातून चुका ह्या होत असतात, ह्या होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी गुरुवारी केस धुवायचे का, फरशी पुसायची का, कुठल्या प्रकारच्या चुका टाळायच्या आहेत ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यांनाच व्रत करणे हे शक्य नसते. काहींना लहान बाळ असते, काहींना गोळ्या औषधे चालू असतात, पण काही नियमांचे पालन आपण तर नक्कीच करू शकतो. त्यामुळे देखील आपला मार्गशीर्ष महिना हा आपला खूप चांगला असा आणि या वर्षाचा शेवटचा महिना आहे. त्याच्यामुळे आपण या नियमांचे पालन करून आपण आपल्या पुढच्या वर्षाचे स्वागत आहे ते आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो. त्याच्यामुळे काही नियम आहेत ते तुम्ही नक्की पाळावेत आणि त्या नियमांमुळे तुमचा फायदाच होणार आहे. माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात प्रत्येकाच्या घरात या मार्गशीर्ष महिन्यात वास करत असते. प्रत्येकाच्या अवतीभोवती आपण जरी नामस्मरण केले तरी माता लक्ष्मीचा प्रभाव हा आपल्या जवळ हा येत असतो. त्याच्यामुळे माता लक्ष्मीला नाराज होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. आपण व्रत जरी करत नसलो आणि जर काही चूक झाली तर त्याचा त्रास देखील आपल्याला होत असतो. आपण जे काही नियम बघणार आहोत ते स्त्री पुरुष या सर्वांना समान आहेत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मार्गशीर्ष महिना आपल्या घरात अवतीभोवती सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी असते, तिला प्रसन्न करून घ्यायचे असते. चुका करून तिला नाराज करायचे नसते. चुकांचा परिणाम हा आपल्यालाच भोगावा लागतो. मार्गशीर्षचे गुरुवार करा किंवा नका करू, पण काही नियमांचे पालन हे आपण करायचे आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्हाला पाळायचा आहे. आपल्या घरात सुखशांती नांदण्यासाठी, धनसंपत्ती येण्यासाठी, अगदी भरभरून मिळण्यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचा जो अत्यंत चांगल्या गोष्टी करून पाळायचा आहे. हे व्रत केल्यामुळे अति उत्तम असते. सर्वात आधी दर गुरुवारी तुम्ही रोज सकाळी मार्गशीर्ष महिन्यात सूर्याला अर्घ्य नक्की द्यावा. तसेच तुम्ही दर गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात गुलाबजल किंवा गंगाजल किंवा चिमूटभर हळद टाकून आंघोळ करावी. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्यासारखाच असतो. त्यामुळे तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार, मद्यपान करू नये. संपूर्ण मार्गशीर्ष महिना जरी तुम्हाला जमले नाही तर गुरुवारी तरी नक्कीच तुम्ही मांसाहार करू नये. काही घरामध्ये असे व्यक्ती असतात की ते अजिबात ऐकत नाही, ते कुणाचे ऐकूनच घेत नाही. तर तुम्ही महिलांनी जर का व्रत करत असाल तर तुम्ही सकाळीच लवकर उठून तुमचे जे काही पूजा मांडणी आहे ती करून घ्यावी, तुमचे वाचन देखील करून घ्यावे आणि नंतर तुम्ही तुमचा जो काही मांसाहाराचा स्वयंपाक आहे तो तुम्ही नंतर करू शकता. तर मंडळी, पूर्ण मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची तुम्ही सेवा ही करावी. पूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू नामावली, महालक्ष्मी नामावली, ललिता सहस्त्रनाम हे देखील तुम्ही श्रवण किंवा पठण करावे. तुम्हाला जसा वेळ भेटेल तुम्ही पूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही यूट्यूबवर हे लावून ठेवा. तुम्हाला जर का पठण करायला जमत नसेल, वेळ नसेल तर तुम्ही फक्त ते ऐकावे. त्याने देखील घरामधले वातावरण हे प्रसन्न राहते. मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही जर का उपवास करो किंवा न करो, तुम्ही दर गुरुवारी पूर्ण दरवाजा हा स्वच्छ पुसून घ्यावा. हळद तसेच खडे मीठ आणि गुलाब पाणी किंवा गंगाजल टाकून तुम्ही पूर्ण दरवाजा हा पुसून घ्यावा, उंबरठा पुसून घ्यावा, दरवाजाची पूर्ण चौकट ही पुसून घ्यावी आणि नंतर तुम्ही उंबऱ्यावर हळदीचे लेपन करावे. हळदीचे लेपन करताना हळदीमध्ये गंगाजल किंवा गुलाब पाणी आणि दालचिनीची पावडर टाकावी आणि त्याने हळदीने लेपन करून घ्यावे आणि नंतर तुम्ही आंब्याचे पानाचे तोरण लावावे. एखादे सुवासिक गजरा किंवा सुवासिक फुलांचा माळ तर नक्कीच लावावी. त्यामुळे देखील माता लक्ष्मी ही घराकडे आकर्षित होते. दारात दिवे लावावे. सकाळ आणि संध्याकाळ या दोन्ही टायमाला तुम्ही दारात दिवे लावावे. मार्गशीर्षचा गुरुवारी तुम्ही अखंड दिवा हा नक्की ठेवावा. तुम्ही उपवास करो किंवा न करो या गोष्टी नक्की केल्यामुळे देखील माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे या गोष्टी तर तुम्ही नक्कीच करावे. मार्गशीर्ष महिन्यात जर का तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्र नक्की घेऊन यावे. त्याच्यामुळे देखील माता लक्ष्मी ही स्थिर रूपात आपल्या घरात राहते. तुम्ही या दर गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही कुंकुमार्चन हे करावे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन आहे आणि ती आपल्या घरात टिकून राहण्यासाठी तिचे आसन आपल्या घरात ठेवले तर ती आपले घर हे कधीच सोडून जाणार नाही. श्रीयंत्रावर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात नक्कीच कुंकुमार्चन करावे. जर का तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही फोटो, मूर्ती किंवा तुमच्याकडे जे काही श्रीयंत्र नसेल तर तुम्ही साधी एक सुपारी घ्यावी आणि त्याच्यावर कुंकुमार्चन करावे. ती माता लक्ष्मीच आहे असे समजावे आणि तिचे नाव घेत तुम्ही ओम श्रीम नमः बोलत श्रीयंत्रावर तुम्ही त्या सुपारीवर किंवा फोटो किंवा मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करावे. श्रीयंत्रावर 11 वेळा कुंकू टाकावे आणि ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करावा आणि नंतर माता लक्ष्मीचे ध्यान करावे. माता लक्ष्मीचा जप करावा आणि तिला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करावा.
काही घरामध्ये नवरा बायकोचे अजिबात, पती पत्नीचे अजिबात पटत नाही. त्यामुळे या दिवसामध्ये पती पत्नीने अजिबात भांडण करू नये. पतीने आणि पत्नीने हे दोघांनीही समजून घ्यावे. कुणी काही बोलले ते त्याला प्रतिउत्तर देऊ नये. त्यामुळे देखील माता लक्ष्मी ही घरात टिकून राहत नाही आणि ती निघून जाते. त्यामुळे माता लक्ष्मी ही घरात टिकून राहण्यासाठी दोघांनीही समंजसपणाने राहावे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यावे आणि दोघांनीही पूजन करावे. त्याच्यामुळे देखील माता लक्ष्मी घराकडे आकर्षित राहते. घरातले वातावरण हसून खेळून ठेवावे. या दिवसामध्ये महिलांचा, मुलींचा, कुमारिकांचा पुरुषांनी अपमान करू नये. या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यात अतिशय महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे आपली लक्ष्मी म्हणजेच आपले पैसे हे कुणालाही उधार उसने असे देऊ नये. जर का कुणाला अतिशय अर्जंट असे असतील हॉस्पिटलसाठी किंवा गोळ्या औषधासाठी तर ते दिले तर काही हरकत नाही, पण वायफळ खर्चासाठी कुठेतरी फिरायला जायचे आहे म्हणून पैसे द्यायचे नाही. त्यामुळे देखील आपली लक्ष्मी ही आपण दुसऱ्यांना द्यावी नाही. पूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला प्राण्यांची सेवा करायची आहे. मुंग्यांना साखर खाऊ घाला, कुत्र्यांना काहीही खाऊ घाला, गाईला खाऊ घाला, कावळ्याला खाऊ घाला. तुम्ही कुठल्याही मुक्या जनावरांची सेवा करा. ही देखील आपल्या कर्मामध्ये वाढ होते आणि त्यामुळे देखील माता लक्ष्मी प्रसन्न होते. मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही उपवासाला दूध पिऊ शकता, फळे खाऊ शकता, खिचडी खाऊ शकता, राजगिऱ्याचे लाडू देखील खाऊ शकता. तुम्ही हे खाऊन तुम्ही तुमचा उपवास हा पूर्ण करू शकता. जर का तुमचा गुरुवारचा हा एक उपवास जर का सुटला काही चुकून खाल्ल्यामुळे तर तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका. हे यावर्षी 4 गुरुवार येत आहेत. मार्गशीर्ष वर्ष हे 4 गुरुवार तुमचे झाल्यानंतर पौष महिन्यातला एक गुरुवार तुम्ही करू शकता आणि तुमच्या जे काही गुरुवारचे व्रत हे करून तुम्ही उद्यापन करू शकता. गुरुवारची पूजा मांडणी ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसे वेळ भेटेल त्या वेळेनुसार तुम्ही करावी. पण शक्यतो सकाळीच पूजा मांडणी केल्यामुळे देखील घरातील वातावरण हे प्रसन्न राहते. माता लक्ष्मी आपल्या घरात सकाळी आल्यामुळे पूर्ण दिवस हा आपला खूप चांगला आणि उत्तम असा जात असतो. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो जेवढे होईल तेवढे सकाळीच पूजा मांडणी करून घ्यावी. काही महिला या ऑफिसला जात असतात, त्यामुळे त्यांना वेळ भेटत नाही. तर महिलांनी सकाळी पूजा मांडणी करावी आणि संध्याकाळी तुम्ही पुस्तक जे महालक्ष्मीचे पुस्तक असते ते वाचू शकता आणि नंतर देवी आईला नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास पकडा किंवा नका पकडू, तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मी ही भक्तांची भाव बघत असते, मनापासूनची भक्ती बघत असते. तुम्ही जे काही काही चांगले कर्म कराल ते बघत असते. त्याच्यामुळे तुम्ही या थंडीच्या दिवसात तुम्हाला जमेल तसे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही ब्लँकेट, स्वेटर, उबदार अशा चादरी किंवा उलाची टोपी जी असते ती देखील तुम्ही दान करू शकता. बघा, मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. पूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची मनापासून सेवा करा. सेवा तुम्ही कुठल्याही प्रकारे करू शकता. प्राण्यांना मदत करून करू शकता, प्राण्यांची सेवा करू शकता. तसेच तुम्ही कोणाला गरजूला दान धर्म करून करू शकता. तुम्ही फक्त माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या कर्मामध्ये कशी चांगली वाढ होईल त्याचा तुम्ही विचार करून तसे कर्म करा. त्याच्यामुळे तुमच्या कर्मामध्ये वाढ होईल आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू हे तुम्हाला प्रसन्न होतील. त्यामुळे तुमचे कर्म हे कसे वाढवता येईल याची विशेष काळजी घ्या. किंवा उबदार सॉक्स जे असतात ते देखील तुम्ही दान करू शकता. हे दान केल्यामुळे देखील आपल्या कर्मामध्ये वाढ होते आणि आपल्याला माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. महिलांचा सर्वात मोठा प्रश्न असतो की गुरुवारी केस धुवावे की नाही, तर महिलांनी गुरुवारी केस धुवू नये. तसेच तुम्ही फरशी देखील पुसू नये. फक्त जिथे पूजा करता तिथे तुम्ही थोडेसे गंगाजल किंवा गुलाब पाणी टाकून ते स्वच्छ पुसून घ्यावे आणि तिथे पूजा मांडणी करावी. पूजा मांडणी करताना संपूर्ण घरात गुलाब पाणी किंवा गुलाबाचे अत्तर हे शिंपडावे. माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल, कमळाचे फूल हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही या दिवसात गुलाबाचे फूल हे माता लक्ष्मीला अर्पण नक्की करावे किंवा गुलाबाचे अत्तर हे देखील तुम्ही अर्पण करावे. त्यामुळे देखील माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. तुम्ही ज्या दिवशी गुरुवारचा उपवास करत असाल त्या दिवशी तुम्ही तुमच्या सकाळीच घरात जेव्हा पूजा करणार असाल तेव्हा तुम्ही कापूर आणि 5 लवंगा आणि 1 वेलची तुम्ही घरात जाळावी आणि त्याचा सुगंध संपूर्ण घरात पसरवावा. त्याच्यामुळे देखील माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. तसेच तुम्ही तुमच्या घराच्या उंबऱ्याजवळ हळद आणि दालचिनीची पावडर ही टाकावी. त्याच्यामुळे देखील माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. तर मंडळी, आपण हा आजचा व्हिडिओ बघितला की मार्गशीर्ष गुरुवारी आपण काय करावे आणि काय करू नये आणि काय केल्यामुळे काय होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कशी हा गुरुवार साजरी करावा, माता लक्ष्मीला कसे आकर्षित करावे ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.